नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहोत. धाराशिव जिल्ह्यातील दोन पत्रकार बंधूंचा पुणे येथे ज्या दोन मराठवाड्यासंबंधित वेगवेगळ्या संघटना आहेत, त्या संघटनांनी त्यांना मराठवाडा भूषण हा पुरस्कार देऊन त्यांचा यथोचित सत्कार सन्मान केला आहे. पुणे येथे धुरगुडे आणि कुटुंबीय आणि प्रभाकर चेडे आणि त्यांच्या सहकारी यांनी मिळून स्थापन केलेल्या मराठवाडा समन्वय समिती या समितीच्या तर्फे गेल्या 3-4 वर्षापासून मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन पुणे येथे साजरा केला जातो. पुणे येथील बालगंधर्व रंगमंदिरात ते कार्यक्रम साजरा करतात आणि यावर्षी त्यांनी विविध क्षेत्रातील मराठवाड्यातील व्यक्तींचा मराठवाडा भूषण हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला. त्यातच NDTV मराठीचे वृत्तसंपादक आणि <clears throat> आपल्या पत्रकारितेचं प्रारंभ धाराशिव शहरातून केलेले जुनोनी तालुका धाराशिव जिल्हा धाराशिव येथील राहुल कुलकर्णी यांना पत्रकारितेतील मराठवाडा भूषण हा पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मराठवाड्याचे सुपुत्र, राजस्थानचे राज्यपाल असलेले हरिभाऊ बागडे, महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती राम शिंदे या दोघांच्या हस्ते शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन राहुल कुलकर्णींचा मराठवाडा भूषण हा पुरस्काराने गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने मराठवाड्यातील मंडळी आणि पुणे शहरातील पण नामवंत मंडळी बालगंधर्व रंगमंदिरात उपस्थित. बालपण, शालेय शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण धाराशिव शहरातच घेतलेले, तसे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य असलेले आणि पत्रकारितेत पण आपला वेगळा ठसा उमटवत असणारे देवीदास पाठक यांनाही पुण्यातीलच मराठवाड्याच्या एका संस्थेनं मराठवाडा भूषण हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. देवीदास पाठक हे दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीचे तसंच आकाशवाणीचे धाराशिव जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून काम पाहतात आणि प्रिंट मीडियात दैनिक तरुण भारतचे जिल्हा प्रतिनिधी म्हणून पण ते काम पाहतात. ते मराठवाडा विद्यापीठा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या सिनेटचे सदस्य आहेत आणि संघाचे कामात पण ते अग्रणी असतात. त्यांनाही हा पुण्यात पुरस्कार देऊन गौरवण्यात, मराठवाडा भूषण हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आला असून त्या दोघांही धाराशिवकरांचं आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल अभिनंदन करतं आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देतं. 2 सप्टेंबर रोजी मराठा समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण देण्यासंबंधितचा GR Maharashtra शासनाने काढला आणि या GRला मुंबई हायकोर्ट, मुंबई उच्च न्यायालयात ॲडव्होकेट विवेक धोत्रे यांनी रिट पिटिशन दाखल करून आव्हान दिलं होतं. आज ही रिट पिटिशन न्यायालयासमोर सुनावणीस आलं आणि न्यायालयानं याचिकाकर्ते ॲडव्होकेट धोत्रे यांना आपण SC आहात, मग हा OBC आरक्षणासंदर्भाचा GR तुम्हाला तुमच्या कोणत्या ह्याला अडथळा आणतो, तुम्ही त्यामुळं काय तुमचं नुकसान होतं, हा सवाल केला. त्यावेळेस ॲडव्होकेट धोत्रे यांना याचं उत्तर देता आलं नाही आणि मग त्यांची याचिका कुठल्या याच्यावर ही आधार त्या आधाराच्या संदर्भात काही सांगू शकले नाहीत. त्यामुळं मुंबई उच्च न्यायालयानं विवेक धोत्रे यांची मराठा आरक्षणासंदर्भाच्या GRच्या विरोधात दाखल केलेली याचिका फेटाळली. ही याचिका फेटाळली असली तरी इतर काही याचिका पण मुंबई उच्च न्यायालयात दाखल आहेत. तर त्यावरच्या सुनावणी कधी सुरू होतील आणि त्याबाबत मुंबई उच्च न्यायालय काय निर्णय देतं याकडं पण संपूर्ण राज्यातील मराठा बांधवांचं लक्ष असणार हेही नक्कीच. काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस होता. आपण त्यांचा 75वा वाढदिवस देशभर उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्रात पण तो उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे सर्वेसर्वा असलेल्या एकनाथ शिंदे यांनी तर अगदी नरेंद्र मोदीच्या बालपणापासून ते पंतप्रधानाच्या कालावधीपर्यंतचे त्यांची छायाचित्र वापरून पूर्ण पानभर जाहिरात राज्यातील सर्व प्रमुख वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावर दिली होती. आणि पंतप्रधान मोदी यांना त्यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त त्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या. त्याचबरोबर त्यांनी ते ज्या नगरविकास खातं पण त्यांच्याकडं आहे, त्या नगरविकास खात्यानं 384 नमो उद्यानं राज्यातील 384 नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या याच्यात एका वर्षात उभा करण्याचा मनोदय व्यक्त केला असून ही योजना जाहीर केली आहे. तर महाराष्ट्र शासनाने ग्राम समृद्धी योजना काल योजनेचा शुभारंभ आणि त्या संदर्भातल्या पंधरवाड्याचा शुभारंभ पण कालपासून केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फुलंब्री तालुक्यात या योजनेचा शुभारंभ केला. तर प्रत्येक जिल्ह्यात त्या त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ झाला. गेले सप्ताहभर सुरू असलेला पाऊस आज पण दिवसभरात अधूनमधून येतच आहे. आता संध्याकाळी तो कसा आणि बरसतो आणि काय पुढं आपत्ती निर्माण करतो या धाकधुकीतच आजचा दिवस सर्वांनी पार पाडलेला आहे. या 7 दिवसात धाराशिव जिल्ह्यात तर पावसानं अतोनात असं नुकसान केलं आहे आणि 3-4 जणांचे बळी पण या पावसाच्या याच्यामुळं आलेल्या पुरामुळं किंवा घराच्या पडझडीमुळं झालेले आहे. शेतं खरडून गेली असून खरीपाची पिकं जवळपास हातचीच गेली आहे. आज आपण इथंच थांबूयात. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.